नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर बघा, बलिप्रतिपदा हा दिवस शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी बघा, जे गुजराती लोकात अन्नकूट करण्याची रीत आहे, अन्नाचे वेगवेगळे ढीग घालून ते श्रीकृष्णाला अर्पण करत असतात. व्यापारी लोक याच दिवशी जमा खर्चाच्या वह्याची पूजा करत असतात आणि प्रत्येक स्त्री आपल्या म पतीची ओवाळणी करत असते, औक्षण करत असते. तर त्यामागची एक कथा मी तुम्हाला सांगणार आहे. फार पूर्वी एक राजा होऊन गेला. अतिशय पराक्रमी, दानशूर आणि प्रजा हितदक्ष अशी त्याची व्या ख्याती होती. त्याचे नाव बळीराजा. हा भक्त प्रल्हादाचा नातू होय. इंद्रपद मिळवण्यासाठी त्याने अनेक यज्ञ केले. इंद्रपद हरण झाले तर काय करणार अशी सर्वांना भीती वाटू लागली. श्री विष्णूने यावर युक्ती केली. त्याने बटू वामनाचा अवतार धारण केला व तो बळीराजाच्या दरबारात गेला. वामनाने बळीराजाकडे फक्त तीन पावलापुरतीच जमिनीचे दान मागितले. उदार मनाच्या बळीराजाने ते दान ताबडतोब दिले. परंतु वामनाच्या दोन पावलातच सारे जग व्यापून गेले. तिसरे पाऊल पुढे कुठे ठेवणार? शेवटी राजा बळीने आपले मस्तक पुढे केले. वामनाने बळीच्या डोक्यावर पाय ठेवला. भगवान विष्णूने त्याला पाताळाचे राज्य दिले. देवादिकांची काळजी दूर झाली. इंद्रपद सुरक्षित राहिले. श्री विष्णू बळीच्या औदार्यावर संतुष्ट झाले. बळीराजाची सेवा करण्यासाठी भगवान विष्णू त्याचे द्वापा द्वारपाल झाले. तो दिवस बलिप्रतिपदा. या दिवशी बली व त्यांची पत्नी विंध्यावली यांचे चित्र काढून त्यांची पूजा करतात. काही ठिकाणी बळीची पिठाची मूर्ती काढून तिची पूजा करतात. दुसरी कथा अशी आहे की गोवर्धन पर्वताची पूजा करतात. तर एकदा शरद ऋतूत गोकुळातील लोकांनी इंद्राचा उत्सव सुरू केला. त्यावेळी श्रीकृष्णाने त्याने सांगितलेले गोवर्धन पर्वतामुळे आपली उपजीविका होते, तेव्हा तुम्ही इंद्राऐवजी गोवर्धनाची पूजा करा. त्यांनी तसे करताच इंद्राला राग आला. त्याने गोकुळावर मुसळधार पाऊस पाडला. सुरुवात पाऊस पाडायला सुरुवात केली. दोन दिवस झाले तरी पाऊस काही थांबत नव्हता. सारे घाबरले. कृष्णाला सगळे शरण गेले. सर्वांचे रक्षण करण्याची विनंती केली व ती श्रीकृष्णाने मान्य केली व इंद्राचा गर्व हरण करण्यासाठी श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत एका करंगळीवर उचलून उचलला आणि त्याखाली सर्व गोकुळवासी लोकांचे रक्षण केले. म्हणून लोक गोवर्धन पर्वताची पूजा करतात. या दिवसाचे स्मरण म्हणून दिवाळीच्या अन्नपदार्थाचा अन्नकूट पर्वत करून त्यावर श्रीकृष्णाची मूर्ती ठेवून त्याची पूजा करतात. गोठ्यातील गाई बैलांना सजवून त्यांची सुद्धा या दिवशी पूजा करून मिरवणूक काढतात. खेड्यातून या दिवशी गुराखी दिन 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 दिवाळी गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कुणाच्या लक्ष्मणाच्या अशी गाणी म्हणत त्यांना ओवाळतात. त्या दिवसाचे आणखीन एक वैशिष्ट्य सांगितले जाते. एके दिवशी शंकर पार्वती दूध खेळत खेळत असताना पार्वतीने या दिवशी भगवान शंकराला दूतात हरवले होते. त्यामुळे या प्रतिपदेला दूत प्रतिपदा असेही म्हणतात. सत्यवान सावित्रीची कथा सर्वांना माहीतच आहे. या दिवशी महासती पातिव्रत्य धर्माचे स्मरण करून पतीने पतीस अभ्यंगस्नान घालावे व औक्षण करावे. सकाळी पतीचे पूजन करून त्याचे चरणतीर्थ घ्यावे. गोड पदार्थ जेवण करावे.
तर अशा पद्धतीने बलिप्रतिपदा दिवस आपल्याला सोप्या आणि साध्या पद्धतीत साजरा करायचा असते. संध्याकाळी दिवे वगैरे लावायचे असतात, कारण आपण ह्या बलिप्रतिपदा दिवस आपल्या दिवाळीच्या पाच दिवसापैकी एक असतो. तर यालासुद्धा प्रत्येक दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व असते. ज्या त्या दिवसाला त्या त्या दिवसाचे खूप सारे महत्त्व असते. त्या कारणाने बलिप्रतिपदा दिवससुद्धा आपल्याला साजरा करायचा असतो. तर त्या कारणाने आपल्याला औक्षण करताना अर्थातच ताटामध्ये ते तेलाचा लावलेला दिवा घ्यायचा आहे, अक्षदा घ्यायची आहे, कुंकू घ्यायचा आहे, त्यानंतर एक सुपारी घ्यायची आहे. सौ सुपारी ही टणक असते आणि आपल्या पतीचे आयुष्यसुद्धा त्या सुपारीसारखे टणक असावे, त्यासाठी आपल्याला सो सुपारीसुद्धा घ्यायची आहे आणि एक सोन्याची काहीतरी वस्तू आपल्याला त्यामध्ये औक्षण करताना ठेवायची असते. त्यानंतर आपल्याला आपल्या पतीचे पाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि थोडंसं चरणतीर्थ आपल्याला घ्यायचं आहे. तुमची इच्छा, तुम्हाला घ्यायचं नाही घ्यायचं, पण असं सावित्रीने सुद्धा केलं होतं. आणि आपल्याला अखंड सौभाग्याचं लेणं लाभावं, मरेपर्यंत आपण सौभाग्यवती राहावं, यासाठी सुद्धा आपण जी सावित्री आहे तिच्यासाठी तिच्यासारखं आपण हे वागायला पाहिजे. त्यासाठी पातिव्रत्य धर्माचे स्मरण करून आपल्याला आपल्या पत्नी प्रत्येक पत्नीने आपल्या पतीचे या दिवशी पूजन करायला पाहिजे. घरी भलेही घरात वाद कटकटी असतील, नवरा बायकोमध्ये थोडेफार वाद वगैरे असतील, तर ही तुम्ही काही औक्षण वगैरे केलं की मग त्यांचासुद्धा राग थोडा कमी होतो आणि आपल्या पती पत्नीचे नातेसुद्धा घट्ट व्हायला सुरुवात होते. तर काय करायचं बघा, थोडेसे तांदूळ टाकाय आपल्या नवऱ्याच्या जेव्हा आपण पाय धुतो, पूजा करतो आणि दर्शन घ्यायचंसुद्धा विसरायचं नाही. या दिवशी आवर्जून आपल्याला आपल्या पतीचं दर्शन घ्यायचं आहे, त्यांचं औक्षण करायचं आहे आणि अखंड सौभाग्यवतीचं वरदानही त्यांच्याकडूनच आपल्याला मागायचं असते. तर या पद्धतीने आपल्याला बलिप्रतिपदेला आपल्या नवऱ्याचं औक्षण करायचं आहे, आपल्या पतीचं औक्षण करायचं आहे. जरीसुद्धा वाद असतील, आमचे पती असेच आहे तसेच आहे, प्रत्येक गोष्टी असतात स्त्रियांच्या, सगळ्या काही सारखं नसते. त्या कारणाने त्या दिवशी कमी न काढता आपल्याला औक्षण करायचंच आहे. औक्षण न के म्हणजे औक्षण कराच आवर्जून, ही जे बलिप्रतिपदेला आहे हे औक्षण केलंच पाहिजे. त्यानेच आपल्याला जे आहे ते आपल्या पतीपत्नीमधील नाते घट्ट व्हायला सुरुवात होते आणि वाद भांडणं कमी व्हायला सुरुवात होते. तर अशा पद्धतीची आजची माहिती होती आणि आवर्जून या माहितीला तू आवर्जून ही माहिती सगळ्यापर्यंत पोहोचावी, जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्ही शेअर करत चला. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि हो, सगळ्या बहिणींना भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा.